नमस्कार मित्रांनो, तर आज आहे एक मे. एक मेच्या संध्याकाळच्या सुपरफास्ट बातम्या आपण बघणार आहोत. तर तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. महायुतीचा मुंबईतील जागा वाटपाचा तिढा सुटला. शिवसेनेची दक्षिण मुंबईतून यामिनी जाधव, उत्तर पश्चिम मुंबईतून रवींद्र वायकर यांना उमेदवारी. पाशवी बहुमतासाठी वखरलेला आत्मा महाराष्ट्रात घिरट्या घालतोय, उद्धव ठाकरे यांची पंतप्रधान मोदींवर टीका. विधानपरिषदेतील बारा आमदारांच्या नियुक्त्या लांबणीवरच, राजकीय पोळी भाजण्यासाठी न्यायालयाचा वापर करू नका, उच्च न्यायालय. आम्ही दहा वर्षात करून दाखवले, प्रत्येक घर, शेतात पाणी पोहोचवणे हेच भाजपचे मिशन. काँग्रेस आणि समस्या हे जुळे भाऊ, पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून काँग्रेसच्या जाहीरनाम्याची चिरफाड. मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्प पुन्हा सुरू करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. फडणवीसांचा सोयाबीन उत्पादकांना दिलासा. काँग्रेसच्या विभाजनकारी अजेंड्याविरोधात जनजागृती करा, पंतप्रधान नरेंद्र मोदी. देवेंद्र दिल्ली काँग्रेसचे नवे प्रदेशाध्यक्ष. महायुतीचा कायम पेच, त्यात शांतिगिरी महाराजांचे डावपेच, भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांनी केली मनधरणी.